नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, दुसरा टॉपिक असा की बंदिस्त शेळीपालन आणि मोकळं जे शेळीपालन असतं, फिरस्त शेळीपालन, त्यात फरक काय आणि कोणतं चांगलं, कोणतं म्हणजे म्हणजे चांगलं तर दोन्हीच आहेत, पण कशाचा जास्त चांगला फायदा होऊ शकतो?
फिरस्ती शेळी. फिरस्ती शेळीपालन.
पुढे ना थोडीशी आवाज नाही येणार.
अरे, फिरस्ती शेळीपालन सगळे सगळ्या प्रकारचा चारा खातात, पण आजकाल क्षेत्र कमी असल्यामुळं आणि चारण्याला जागा नसल्यामुळं बंदिस्त शेळीपालन करू शकतो मित्रांनो आपण. फक्त आपण ज्या फिरस्ती शेळ्या असतात ना, त्या बंदिस्त होऊ शकत नाही, त्या त्रास देतात बंदिस्त होण्यास. मग त्याच्यापेक्षा ज्या बंदिस्त शेळ्या आहेत.
म्हणजे बघा मित्रांनो, आता जर ज्या मोकळ्या शेळ्या असतात, ज्या फिरस्ती शेळ्या असतात, त्या व्यवस्थित सगळं चारा पाणी म्हणजे जे जे भेटेल नैसर्गिक ते ते खातात. प्लस त्यांचे हातपाय पण चांगल्या प्रकारे मोकळे होतात की त्या फिरून येतात, सगळीकडे फिरून येतात. मग आता लोकं बदलत चाललेली आहेत, क्षेत्र म्हणजे असं बोलतात की आमच्या याच्यातनं नेऊ नका शेळ्या तुमच्या, की आमच्या ह्याला नुकसान होईल हे ते. तर अशा प्रकारे त्याच्यामुळं आता जास्त प्रमाणात म्हणजे नाही चालत ना.
हां, म्हणून लोक बंदिस्त शेळीपालन करतात. पण स्टार्टिंग त्याची एक तर लहान कार्डांपासून करावं, नाही तर मग ज्या बंदिस्त शेळ्या असतात त्यांच्यापासून करावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला जास्त तकलीफ होत नाही. जी फिरस्ती शेळी असते ती चारा खायला कानकून करते. आणि आता बघा, आमच्या बंदिस्त आहेत पहिल्यापासून, त्यांच्या पुढं काही टाका तुम्ही आणून, ते खाणार, तकलीफ नाही होत. फक्त आणायचंच तेवढं तकलीफ होती, पण आपल्याला तकलीफ होत नाही का शेळीची तब्येत खराब झाली का शेळीचं हे झालं. जेवढं तुम्ही टाकाल तेवढं ती व्यवस्थित राहतात बंदिस्त असल्यावर. आणि तुम्ही जर फिरणारी शेळी डायरेक्ट तिला बांधणार आणि खायला टाकणार, ती खाणार नाही, ती तकलीफ देणार, तिची तब्येत ऑटोमॅटिक खराब होणार. ती म्हणजे तिला फिरून खाण्याची सवय असते, प्रत्येक झाडाचा शेंडा शेंडा हे करायची सवय असते, ती बंदिस्त होणारच. म्हणून त्याच्यासाठी ना आपण स्टार्टिंग जे नवीन शेळे चालू करणार असेल त्यांनी जेणेकरून कार्डांपासनं नाही तर मग जी बंदिस्त शेळी त्यांच्यापासूनच चालू केलं पाहिजे, हे महत्त्वाचं.
तर तसं बघितलं तर मित्रांनो, बंदिस्त शेळीपालन पण चांगलं आहे आणि फिरस्ती पण चांगलं आहे. कसं आहे, बंदिस्तामध्ये आपल्या शेळ्यांना आपण जे एवढं टाकू तेवढं ते खातात व्यवस्थित. म्हणजे थोड्याशा आता आमच्या शेळ्या एवढ्या पण अशा एकदम जकडल्यासारख्या नाहीत, थोडं आम्ही आत बाहेर करतो त्यांना, म्हणजे संध्याकाळचं आत सकाळचं बाहेर, प्लस थोडं 5-10 मिनिट अशा मोकळ्या पण मम्मी त्यांना सोडते की जेणेकरून त्यांचे हातपाय पण मोकळे व्हावा. पण आमच्या शेळ्यांचं कसं आहे, आमच्या बंदिस्त ही आणले ना तिथूनच ते असे बांधलेल्या शेळ्यांमध्ये नाही तर आम्ही आणि प्लस आम्ही सगळ्यांनाच तसंच ठेवलेलं आहे. पहिले एक 3-4 महिने तर करडांना आम्ही मोकळंच, आणि मोकळं म्हणजे कसं, पहिलं आम्ही तर आमच्या गोदाड्यात झोपायला असायचे <laughs> असं मोकळं.
तसं नाही रे, कड आमची मोकळीच असतात, पण अशी बाहेर ती जास्त फिरून खाते नाही.
हां, म्हणजे त्यांना
जसं त्यांना जागेवर आणून टाकलं ना तर ती खातात, आणि बाहेर नेलं ना ती चरती नाही, नुसती उड्या मारतात.
जसं की खेळायला सोडलं आहे अशा टाईपमध्ये ते बाहेर खेळतात आणि चरायला चरत तर नाहीच ते, पण तेच जर तिथलंच ते खाणं जर आणून तिथं टाकलं जागेवर त्यांना तर ते पूर्ण असं खाऊन टाकतात, काहीच पडून देत नाही. अशा आमच्या शेळ्या आहेत. तर म्हणजे मित्रांनो बघा, बंदिस्त शेळीपालन पण चांगलं आहे आणि फिरस्ती पण चांगलं आहे, पण ते आपल्या आपल्या परिस्थितीनुसार आहे. जसं की आता आमच्या शेळ्या जर आम्ही इथं चरायला नेल्या तर इथे आता आमच्याशी भांडायलाच लोकं येतील. तसं काही काही ठिकाणी लोकं शेळ्या चरायला नेतात तर असं कोणाला काही त्रास होत नाही.
आणि डोंगर भागामध्ये फिरवतात शेळ्या, असं नाही.
हां, आणि आमचं कसं डोंगर भाग थोडासा लांब आहे, आम्ही काय एवढा लांब नेऊ शकत नाही रस्त्यानी शेळ्या, तर त्याच्यामुळं पण. आणि बाकी बंदिस्त शेळ्या पण चांगल्या आहेत, आपण जे खायला आणून टाकू ते खातात, व्यवस्थित बसतात, असं त्रास नाही देत आपल्याला काहीच. तर त्याच्यामुळं चांगलं तर दोन्हीच आहे, पण ते आपल्या आपल्या परिस्थितीनुसार आहे.
तुमच्या जर क्षेत्र चारायला असेल माळरान तर तुम्ही फिरस्ती करू शकता, पण ज्यांना बंदिस्त जागेचा प्रॉब्लेम आहे हे ते, मग ते असं बंदिस्त शेळीपालन स्टार्टिंग करू शकता. आणि स्टार्टिंग कुणी पण करायचं तर थोडक्यापासून अनुभव घ्यायचा आणि त्याच्यानंतर हे करायचं.
हां, म्हणजे जर तुम्ही
कसं आम्ही पहिली एक शेळी घेतली, एकीचा अनुभव घेऊनच मग स्टार्ट केले असे. आणि जेव्हा आम्हाला एकीचं कळलं, तिची डिलिव्हरी कशी होती, काय आजार होतात, काय कशाला काय औषध आहे, हे आता मला औषधं सांगता यायची नाही, पण मला समजतं की त्यांना नक्की आजार काय झाला आहे, हे कोणतं औषध दिलं पाहिजे. आता डॉक्टरच्या ह्याच्यानुसार मी ट्रेनिंग पण असं काही घेतलेलं नाही, पण तरी पण अनुभव महत्त्वाचा आहे.
म्हणजे अनुभवानुसार जर समजा शेळीचं पोट फुगले तर डॉक्टरनी तिला काय करायला सांगितलं होतं त्यानुसार एकदा सांगितलं की ते लक्षात ठेवून पुढच्या वेळेस ते झालं का तेच प्रयोग करायचा आणि त्यांना व्यवस्थित करायचं. असं माझी मम्मी एकदम व्यवस्थित करते. तिला डिलेवरीसुद्धा शेळीची एकदाच दाखवली होती, तर त्याच्यानंतर ती आमच्या तशा डिलेवरीला पण शेळ्या खूप स्मूथ आहेत, अशा म्हणजे जास्त त्रास नाही देत, एकदम व्यवस्थित सगळं होतं त्यांचं. खरंच हा, आमच्या शेळ्या खूपच चांगल्या आहेत. अजून काय?
आज माझी तब्येत बरी नाही जरा. बस.
मम्मीची तब्येत बरी नाही मित्रांनो. तर हेच आहे बघा, दोन्ही पण पद्धती चांगल्या आहेत, पण त्या आपल्या आपल्या परिस्थितीनुसार आहेत. तर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्हाला जर व्हिडिओमध्ये काही कमी वाटत असेल का आम्ही असं करायला पाहिजे तसं करायला पाहिजे, तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि छान छान कमेंट करत जा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.